हाय एव्हरीवन, राज्यसेवा पूर्वपरीक्षेच्या दृष्टीने प्राचीन इतिहासाचे महत्त्व लक्षात घेऊन चालू केलेली ही सिरीज आहे. आपण इथून मागे 6 लेक्चर्स रेकॉर्ड केलेत आणि ती आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड आहेत. आज आपण 7वं लेक्चर रेकॉर्ड करतो आहे, मौर्यकालीन भारत. आता राज्यसेवा पूर्वपरीक्षेसाठी इतिहासाचं महत्त्व ओळखून त्यातल्या त्यात प्राचीन आणि मध्ययुगीन या टॉपिकवरती साधारणतः 6-7 प्रश्न येतात, कधीकधी ते 8-9पर्यंत देखील गेलेले आहेत. पण याचं विशेष महत्त्व असं की राज्यसेवा पूर्वपरीक्षेत आधुनिक भारताच्या संदर्भाने जे प्रश्न येतात त्याचं स्वरूप फार वेग आहे. त्यामुळे प्राचीन आणि मध्ययुगीन त्यातल्या त्यात ते खूप सुपरफिशियल प्रश्न विचारतात. त्यासाठी 11वीचं स्टेट बोर्डचं पुस्तक हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि ते खूप कमी टाईममध्ये आपलं कवर होऊ शकतं. त्याच पुस्तकाला मध्यवर्ती मानून आणि लुसेंट GKमधला काही फॅक्च्युअल डेटा आपण ॲड करून ही लेक्चर सिरीज बनवली आहे. त्याच्याच हे नोट्स आहे आणि हे राज्यसेवा पूर्वपरीक्षेची 1 डिसेंबरला होते, त्याच्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही ही लेक्चर सिरीज नक्कीच फॉलो करा. त्याचा तुम्हाला 1 तारखेच्या राज्यसेवा पूर्वपरीक्षेला खूप जास्त फायदा होईल. याच्यात खूप जास्त फापट पसारा नाही आहे, अगदी पिनपॉईंट आपण खूप फास्ट रिव्हिजन करतो आहे. ज्यांनी आधी लेक्चर केलेले नसतील ते प्लीज करा. याच्या आधीचे लेक्चर जे होते आपण प्रागैतिहासिक काळापासून चालू केले आणि महाजनपदाचपर्यंत पाहिले आणि त्याचाच कंटेम्पररी काळ म्हणजे बुद्धिझम आणि जैनिझम या संप्रदायांचा उदय आणि त्याच्यानंतरचा काळ म्हणजे मौर्यकालीन भारत. आपलं टेलिग्राम चॅनलची लिंक मी कमेंट सेक्शनमध्ये पिन करतो आहे, तिथे तुम्हाला या लेक्चर सिरीजचे आणि अनेक उपक्रम जे आपण चालू करणार आहोत त्याची अपडेट माहिती मिळेल, तर ते जॉईन करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण लेक्चरला चालू करूया. मौर्यकालीन भारत. आता याची पार्श्वभूमी काय होती? आपण मागील लेक्चरमध्ये महाजनपद म्हणजे इसवी सन पूर्व 600 हा काळ पाहिला. त्यात अनेक 16 महाजनपदांचा आपण थोडक्यात आढावा घेतला. त्यापैकी मगध हे सगळ्यात जास्त शक्तिशाली महाजनपद म्हणून उदयास आलं. ते का आलं आणि त्या मगध साम्राज्याचाच पुढे विस्तार अनेक राजवंशीय घराण्यात झाला. त्यापैकीच एक म्हणजे मौर्य साम्राज्य आणि ते पूर्वपरीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण त्या टॉपिकसाठी सातत्याने राज्यसेवा पूर्वपरीक्षेला प्रश्न विचारलेत. आता मौर्यकालीन भारताची जी पार्श्वभूमी होती तर त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मगध साम्राज्य, त्याचं जॉग्राफिकल लोकेशन हे फार महत्त्वाचं आहे. आता मगध साम्राज्याचा उदय का झाला?
आता याचा आपण थोडक्यात आढावा घेऊ. हे प्राचीन भारताचे पहिले साम्राज्य होते. हर्यंका डायनॅस्टी इकडे सगळ्यात पहिल्यांदाची प्रॉमिनंट डायनॅस्टी हर्यंका उदयाला आणि तिचा राजा होता बिंबिसार. आणि ह्याचं जॉग्राफिकल लोकेशन माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे आजचं पाटणा, नालंदा, गया या ठिकाणी हे इथे दिसते आपल्याला. हा मगधचा रिजन आहे. हा खूप प्रिमिटिव्ह स्वरूपात होतं ज्यावेळेस मगध, तेवढं रिजन आहे. त्याच्यानंतर संपूर्ण उत्तर भारत पादक्रांत केलं मगध साम्राज्याच्या विविध राजघराण्यांनी टप्प्याटप्प्याने. त्याचा आपण आता थोडक्यात आढावा घेऊ. त्याच्या पूर्वेला होतं अंग, उत्तरेला रुज्जी, इथे नॉर्थ वेस्टकडे कोसल, काशी, अवंती. मगधला जॉग्राफिकल ॲडव्हान्टेज काय होता तर सुपीक जमीन, गंगेचं खोरं, त्यामुळे फर्टाईल लँड आणि लोह खनिजाचे मुबलक साठे, त्यामुळे वेपन, ॲग्रिकल्चरल सामग्री त्यांच्याकडे निर्मिती व्हायला वाव होता. त्यामुळेच Magadh emerged as a most powerful Mahajanapadas among 16 Mahajanapada. तर मगधचा राजकीय इतिहास म्हणजेच हर्यंका घराण्याची सगळ्यात पहिले घराणं, त्याचा उल्लेख आपल्याला इतिहासात आढळतो. बिंबिसार हा त्याचा राजा. इसवी सन पूर्व 544 ते 492 हा कालखंड. आता हे इयर तर MPSC विचारत नाही, पण एक काळाचा सेन्स यावा म्हणून आपण ह्याचे साल मेन्शन केलेले असतात, त्याच्याकडे एक नजर जावी म्हणून. आता 544, इसवी सन पूर्व 544 यातनं आपल्याला लक्षात येतं आहे की हा गौतम बुद्धांचा काळ, म्हणूनच बिंबिसाराला गौतम बुद्धांचा समकालीन मानलं जातं. मगध साम्राज्याचा विस्तार म्हणजे एक्सपान्शन पॉलिसी सगळ्यात पहिल्यांदा बिंबिसार या राजाने वापरली थ्रू मॅट्रिमोनियल अलायन्स, वैवाहिक संबंधातनं, जसं की कोसलच्या राजकुमारशी विवाह करून त्यांनी काशी हुंड्यामध्ये मिळवलं. त्यामुळे इथे बघा मगध साम्राज्याचा विस्तार काशीपर्यंत झाला. अंग त्यांनी युद्धात जिंकलं, पुन्हा पूर्वेकडे देखील विस्तार झाला आणि मग वैशालीच्या लिच्छवी घराण्याशी देखील लग्नसंबंध. इकडून एक्सपान्शन पॉलिसीला सुरुवात झाली बिंबिसारच्या काळापासून. त्यामुळे बिंबिसारला मगध साम्राज्याचा पायोनीर, संस्थापक मानलं जातं हर्यंका घराण्या थ्रू. अजातशत्रू त्याचा मुलगा, जो की मगध साम्राज्याचा दुसरा रुलर झाला, त्यांनी त्याचे वडील बिंबिसार यांचा खून केला, इम्प्रिझन करून खून केला आणि मग तो राजगादीवरती बसला. त्याचा कालखंड पण हा. त्यांनी काशी संपूर्णतः जिंकून घेतले, वृज्जी साम्राज्याचा घातपाताने, कॉन्स्पिरसीने पराभव केला आणि राजगृह आणि जलदुर्ग ह्या किल्ल्यांची बांधणी गंगेच्या तीरावरती केली. पुन्हा मगधचे हे वैशिष्ट्य होतं की ते जे कोणते कन्स्ट्रक्शन करत होते, फोर्ट असू दे, त्यांचं कॅपिटल असू दे, त्याचं लोकेशन स्ट्रॅटेजिक असायचं. गंगेच्या तीरावरती असण्यामागचं कारण, त्याला कुणिक देखील म्हणायचे अजातशत्रूला. त्याच्यानंतरचा प्रॉमिनंट रुलर म्हणजे उदयन. त्याने पाटलीपुत्र या शहराची निर्मिती केली. हा क्वेश्चन असू शकतो, बनू शकतो. गंगा आणि शोण या नद्यांच्या संगमावरती, कॉन्फ्लुएन्स ऑफ गंगा आणि शोण. पुन्हा पाटलीपुत्राचं लोकेशन स्ट्रॅटेजिक आहे आणि त्यांनी कॅपिटल राजगृह येथून पाटलीपुत्र येथे हलवली. त्यामुळेच मगधवरती हल्ला करणं शक्य नव्हतं, कारण ते नद्यांच्या संगमावरती वसलेलं होतं. त्याच्या पुढची डायनेस्टी म्हणजे नंदा डायनेस्टी आणि त्याचा रुलर शिशुनाग याने याच्या काळात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झालेली म्हणजे अवंती, कोसल, वत्स ही राज्य मगध साम्राज्यात विलीन झाली. अवंतीसोबत हर्यंका घराण्याचा, मगध साम्राज्याचा खूप मोठा संघर्ष झाला होता, लाँग लास्टिंग बॅटल होतं. ते शिशुनाग या रुलरच्या काळात संपलं आणि मग अवंती हे ॲनेक्स केलं मगध साम्राज्यात आणि मगध साम्राज्याचा पुन्हा विस्तार वाढला. त्याच्याच नंतर नागा डायनेस्टीचा दुसरा रुलर म्हणजे कालाशोका. याच्या काळात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झालेली म्हणजे दुसरी बुद्धिस्ट काउन्सिल आपण जी बघितली मागच्या लेक्चरमध्ये, वैशाली येथे झाली. आता झाला नंदा डायनेस्टीचा उगम. हा Nanda dynasty India's first empire builder म्हटलं जातं. का? कारण त्यांनी सुव्यवस्थित ॲडमिनिस्ट्रेशनची योजना त्यांच्या नंदा डायनेस्टीमध्ये होती. सुव्यवस्थित सगळं होतं ॲडमिनिस्ट्रेशन, त्यांचं टॅक्स कलेक्शन प्रॉपर होतं, त्यांचा व्यापार प्रमाणित होता, त्यांच्याकडे चतुरंग सैन्य होतं. त्यामुळे नंदा डायनेस्टीला इंडियाज फर्स्ट एम्पायर बिल्डर म्हटलं जातं. एम्पायर बिल्डर का म्हटलं जातं? कारण साम्राज्य एक कसं असावं याचा प्रघात नंदा डायनेस्टीने उत्तर भारतात राबवला. महापद्म हा त्याचा पहिला, त्याला संस्थापक मानलं जातं. आणि पुराणांमध्ये त्यांचा उल्लेख काय होता तर सर्व शत्रांतक म्हणजेच क्षत्रियांचा नाश करणारा. कारण नंदांनी उत्तर भारतातील सर्व साम्राज्यांना मगधमध्ये समाविष्ट केले, की जसे पांचाल, कुरु, शूरसेन, अस्मक. आता ही पुन्हा नॉर्थ वेस्टकडची बरीच पश्चिमेकडची महाजनपदे आता मगधच्या अंतर्गत विलीन होऊ लागली होती. म्हणजेच मगध साम्राज्य एक्सपांड होत होतं थ्रू आउट नॉर्थ इंडिया. एकरात असा त्यांचा पुराणांमध्ये उल्लेख आढळतो. एकरात म्हणजे सोल मोनार्क. आणि बुद्धिस्ट टेक्स्टमध्ये त्यांचा अननोन लिनिएज असा उल्लेख आढळतो, म्हणजे त्यांची वंशावळ माहीत नसणे. मोठ्या साम्राज्याला आवश्यक शासन व्यवस्था, चतुरंग सैन्य, घोडदळ, पायदळ, रथदळ, हत्तीदळ हे नंदा घराण्याचं वैशिष्ट्य होतं. म्हणूनच त्यांना आपण परत परत म्हणतो इंडियाज फर्स्ट एम्पायर बिल्डर म्हटलं जातं. वजनमापाची प्रमाणित पद्धत त्यांच्या काळात होती. त्यांनी कालवे बांधले. नंद घराण्याचा शेवटचा राजा धनानंद याच्याच काळात भारतात सिकंदराची स्वारी आली, अलेक्झांडर इन्व्हेजन. पण त्यांचा काही धनानंदाचा आणि सिकंदराचा काही फेस टू फेस ते कधीच आले नाही. धनानंदाच्या कारकिर्दीत चंद्रगुप्त मौर्य, आत्ता इकडे मौर्य साम्राज्याची नीव रोवली गेली. चंद्रगुप्त मौर्य या महत्त्वाकांक्षी राजाने पाटलीपुत्र जिंकून घेतले आणि नंदांचा शेवट केला आणि मौर्य साम्राज्याचा पाया रचला. आता मौर्य साम्राज्य ह्याची स्थापना 321 BC, कारण इथे 321ला नंदांचा शेवट आहे. पण त्याच्या आधी घडलेली सगळ्यात महत्त्वाची घटना म्हणजे सिकंदराची भारतावर झालेली स्वारी. ही साधारणतः झाली 326 BC. त्याचा थोडक्यात आढावा घेऊया आपण की या काळात नेमकं काय झालं होतं. अलेक्झांडर म्हणजेच ग्रीक मेसेडोनियन एम्पायर ज्याला म्हणतात आणि इराण यांच्यामध्ये बॅटल चालू होता. सो ते करत करत इंडियाच्या नॉर्थ वेस्टकडे, वायव्येकडे अलेक्झांडर येऊन ठेपला, कारण भारतात असलेली फर्टाईल जमीन, त्यामुळे त्याला भारताविषयी, भारताच्या साधनसंपत्तीविषयी आकर्षण होतं आणि ते त्याला पादक्रांत करायचं होतं. त्यामुळे काबूलमधून खैबर खिंडीतून इसवी सन पूर्व 326 साली अलेक्झांडरची स्वारी तक्षशिला येथे आली. तक्षशिलेचा तत्कालीन रुलर आंबी याने सरेंडर केलं. त्याच्यानंतर पुढे झेलम येथे आपण सगळ्यात महत्त्वाचं हिस्टॉरिकल बॅटल नाव ऐकलेलं असतं, बॅटल ऑफ हायडेस्पस, जे की झेलमच्या नदीकिनारी पोरस वर्सेस अलेक्झांडर झालं. यात पोरसची माघार झाली, याच्यात पोरसचा पराभव झाला. मग अलेक्झांडरने पुन्हा पूर्वेकडे यायचं ठरवलं, परंतु त्याच्या सैन्य 10 वर्षापासून लढाया करत होतं. त्यांनी पुन्हा परत लढण्यास नकार दिला. त्यामुळे अलेक्झांडरला माघार घ्यावी लागली आणि तो पुन्हा रिटर्न जाऊ लागला. तर रिटर्न जाताना बेबीलॉन येथे 323 BC येथे त्याची डेथ झाली. पण त्या अलेक्झांडरने वायव्येकडील बरेच जे काही राजघराणे होते त्यांच्यावरती आक्रमण करून ती खिळखिळी केली होती. त्यामुळे मौर्य साम्राज्याला वायव्य भारतात आपलं राज्य स्थापन करणं खूप जास्त सोयीस्कर झालं. आता अलेक्झांडर इन्व्हेजनचा भारतावरती काय परिणाम झाला, तर एन्शंट युरोप आणि एन्शंट इंडिया हे एकमेकांच्या जवळ आले. त्याच्यात 4 नवीन लँड आणि सी रूट्स कळाले आणि त्याचा भारतीय कल्चरवरती देखील खूप परिणाम झाला, आर्किटेक्चरवरती. जसं गांधार शैली उदयास आली, भारताला ॲस्ट्रॉनॉमी कळाली आणि कॉइनेज म्हणजे भारतात पंचमार्क कॉईन आले होते. भारतीय राजसंस्था देखील पंचमार्क कॉईन, मेटॅलिक कॉईनची निर्मितीकडे होतं, परंतु जे स्टँडर्डायझेशन होतं जे आपल्याला अलेक्झांडरच्या इन्व्हेजनमुळं कळालं, त्यामुळे आपली कॉइनेज खूप जास्त स्टँडर्डाईज झाली. म्हणजे त्यांचे स्टँडर्ड वजनं असणं, त्यात एक ठराविक पद्धतीची आहत मुद्रा आपण म्हणतो, ती आपल्याला अलेक्झांडर इन्व्हेजनने दिलेली देण आहे. हा नकाशा आहे, इथे बघितलं असेल तुम्ही, पाटलीपुत्र आहे, इकडून खैबर खिंडीतून आपल्यावरती आक्रमण झालं होतं अलेक्झांडरचं. आता चंद्रगुप्त मौर्य जो की पहिला रुलर मौर्य साम्राज्याचा, तर मौर्य साम्राज्याविषयी आपल्याला माहिती प्रामुख्याने मिळते ती त्याचे लिटररी सोर्सेस काय होते, तर सगळ्यात महत्त्वाचं कौटिल्याचं अर्थशास्त्र, दुसरं मेगॅस्थनीसचं इंडिका. मेगॅस्थनीस कोण होता, तर तो ॲम्बॅसिडर होता सेल्युकस निकेटरचा. सेल्युकस निकेटर म्हणजे जे वायव्य प्रांतातील प्रदेश सिकंदराच्या स्वारीदरम्यान सिकंदराने अलेक्झांडरने जिंकून घेतले, त्याचे डिव्हिजन केले होते त्याने, मॅसेडोनिया, बेबिलॉन, इजिप्त, आणि तिकडे त्याने गव्हर्नर नेमले होते. त्या गव्हर्नरांपैकी एक म्हणजे सेल्युकस निकेटर. त्या सेल्युकस निकेटरचा ॲम्बॅसिडर जो चंद्रगुप्त मौर्याच्या दरबारात होता, त्याचं नाव मेगॅस्थेनिस, त्याने लिहिलेला ग्रंथ इंडिका, त्यात आपल्याला मौर्य साम्राज्याविषयी बरीच माहिती मिळते. विशाखा दत्त जे विशाखदत्त यांनी लिहिलेलं टेक्स्ट म्हणजे मुद्रा राक्षस. त्यात आपल्याला चंद्रगुप्त मौर्य याने धनानंदाचा पराभव कसा केला विथ असिस्टन्स ऑफ चाणक्य याची माहिती मिळते. आणि बरेच आर्किओलॉजिकल एव्हिडन्सेस म्हणजेच सोर्सेस कोणते म्हणाल तर अशोकाचे स्तंभ, शिलालेख. आता अशोकाचे जे मोस्टली एडिक्ट्स आणि इन्स्क्रिप्शन होते त्यांच्या काही लिपी होत्या, खारोष्टी, ग्रीक, ब्राह्मी. मोस्टली नॉर्थ वेस्टकडच्या ज्या होत्या ते खारोष्टीमध्ये होत्या, वेस्ट साईडच्या पश्चिमेकडच्या ग्रीकमध्ये होत्या आणि ईस्ट इंडियाच्या ब्राह्मी लिपीत होत्या. याचं सगळं डिकोडिंग केलं. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं नाव म्हणजे जेम्स प्रिन्सेप. 1837 साली त्यांनी हे शिलालेख वाचले आणि त्या लिपीचं डिकोडिंग करून आपल्याला त्यातनं बरीच इन्फॉर्मेशन मिळाली. जुनागड रॉक इन्स्क्रिप्शन जे आहे रुद्रदमनच्या काळातलं कॉपर प्लेट इन्स्क्रिप्शन, त्या काळात आपल्याला त्यामध्ये आपल्याला पुष्यगुप्त हा जो गुजरातचा गव्हर्नर होता त्याने सुदर्शन तलाव बांधला याची माहिती मिळते. सोहगडा येथील उत्तर प्रदेश आत्ताचं गोरखपूर येथलं कॉपर प्लेट इन्स्क्रिप्शन मिळतं, तिकडे फमाइन रिलीफ्स म्हणजे दुष्काळात घेवायची काळजी याचे काही माहिती मिळते. महास्थान म्हणजे बोगारा डिस्ट्रिक्ट उत्तर प्रदेश येथे देखील आपल्याला फमाइन रिलीफविषयी काय मेजर्स घेत होतं मौर्य साम्राज्य याची माहिती मिळते. आता आपण बघूया चंद्रगुप्त मौर्य जो पहिला राजा इसवी सन पूर्व 322 ते 298. चंद्रगुप्त मौर्याने सेल्युकस निकेटर आत्ताच आपण माहिती घेतली, याचा पराभव करून मौर्य साम्राज्याची सीमा वायव्येकडे हिंदकुशपर्यंत पोहोचवली. हा भाग हा इसवी सन पूर्व 322 ते इसवी सन पूर्व 185 मौर्य साम्राज्याचा नकाशा हा फार महत्त्वाचा आहे. याने आपल्याला एक अंदाज येतो की मौर्य साम्राज्याची व्याप्ती कशी होती. इथे पाटलीपुत्र, इथे तक्षशिला, इथून ते इथपर्यंत मौर्य साम्राज्याने आपल्या मगध याचा विस्तार वाढवला होता. Megasthenes was a Greek ambassador जो चंद्रगुप्ताच्या दरबारात होता, त्याने इंडिका हा ग्रंथ लिहिला. मौर्य साम्राज्याच्या वायव्येकडे हिंदकुश, पूर्वेकडे बंगाल, पश्चिमेकडे गुजरात, उत्तरेला हिमालय तसेच दक्षिणेला कृष्णा नदीपर्यंत विस्तारले. जैन धर्माचा स्वीकार चंद्रगुप्त मौर्याने श्रवणबेळगोळा येथे केला विथ भद्रबाहू, हे आपण बघितलं. तेथेच त्याचा मृत्यू कायाक्लेशा यांनी, म्हणजेच जैन संप्रदायात जी प्रथा आहे की कायाक्लेश म्हणजे स्टार्वेशन टू डेथ, ती प्रथा फॉलो करून चंद्रगुप्त मौर्य याची डेथ होते श्रवणबेळगोळा येथेच. आता हा भद्रबाहू म्हणजे दिगांबर, जे दोन सेक्ट झाले जैन संप्रदायामध्ये, श्वेतांबर आणि दिगांबर, त्यापैकी दिगांबर जे दक्षिणेकडे गेले होते, डेक्कन रिजनमध्ये गेले होते, ते आपण लास्ट लेक्चरमध्ये त्याचा अभ्यास केला आहे. मौर्यकालीन भारत कसा होता हा इयत्ता 11वीच्या स्टेट बोर्डमधला नकाशा आहे. हा खूप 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 जास्त महत्त्वाचा आहे, हा नीट तुम्ही रीड केलाच पाहिजे. त्यात आपल्याला मौर्यकालीन भारताचा पूर्णतः व्याप्ती कळते, अशोकाचे शिलालेख, स्तंभलेख याविषयी माहिती मिळते.
आणि आपल्याला एक अंदाज येतो की मौर्यकालीन भारत कसा होता आणि त्यांचे स्तूप, शिलालेख, स्तंभलेख यांच्या पोझिशन्स आणि आधुनिक शहरे आत्ताची. बिंदुसार हा सेकंड म्हणजे चंद्रगुप्तानंतर आलेला one of the prominent ruler, ज्याला ग्रीक अमित्रोचेट्स देखील म्हणायचे. हा मुळात याचा अर्थ होतो अमित्रघाता. हा डिराइव्ड फ्रॉम संस्कृत वर्ड आहे, म्हणजे शत्रूंचा नाश करणारा. He carried his arms to the Deccan up to Mysore. आणि आजीविका हा जो संप्रदाय होता त्याला बिंदुसाराने राजाश्रय दिला, पॅटर्नाइज केलं. आत्ता सगळ्यात महत्त्वाचा रुलर अशोका. देवान पियो पियोदसी, देवांचा प्रिय प्रियदर्शी असा उल्लेख त्याच्या अनेक शिलालेख स्तंभलेखांमधून आढळतो. अशोकाच्या काळात मौर्य साम्राज्याचा राज्यविस्तार परमोच्च बिंदू गाठला, क्लायमॅक्सला पोचलं होतं अशोकाच्या काळात. कालिंगा वॉर हे जे 261 आपण हे सगळ्यात फेमस वॉर आहे त्याचं, की त्याच्यात प्रचंड मनुष्यहानी झाली आणि त्या विनाशाने अशोकाच्या मतपरिवर्तन घडून आले. त्यांनी अहिंसावादी शांतवादी बौद्ध धर्माकडे त्याचे मन वेधले आणि दिग्विजयाची जागा धम्मविजयाने घेतली, म्हणजे Bherighosha was replace by Dhammaghosha असं म्हटलं जातं. आणि धम्म विजयाच्या धर्माला बुद्धिस्ट लिटरेचरमध्ये धम्म असं म्हटलं जातं. धम्म विजयाच्या अंमलबजावणीसाठी धर्म महामंत्र्यांची नेमणूक, मद्यपान बंदी, नैतिक आचरणासंबंधी संदेश असं अशोकाने त्याच्या शिलालेखातून स्तंभलेखातून प्रचार केला त्याचा. आणि हा असा पहिला राजा होता, पहिला रुलर होता ज्यांनी स्तंभलेख शिलालेख उभारून आपला संदेश जगापर्यंत पोहोचवला. त्यातलंच एक मायनर एडिक्ट्स म्हणजे छोटे शिलालेख, असे 39 प्रकारचे शिलालेख होते जे 4 विभागात होते. त्यापैकी एक म्हणजे मायनर एडिक्ट्स आणि त्याच्यात होते इन्फॉर्मेशन अबाउट अशोकाज धम्म. धर्माच्या प्रचारासाठी त्यांनी संघनिर्मिती केली आणि त्यांना देशोदेशी रवाना केले. हे आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये पाहिलं होते की त्यांनी त्याची मुलगी देखील संघमित्रा आणि मुलगा महेंद्र यांना धर्मप्रचारासाठी श्रीलंकेला पाठवलं होतं. बौद्ध धर्माची थर्ड काउन्सिल याच्यातच त्यांनी हा निर्णय घेतला होता. पाटलीपुत्र येथे त्याच्या काळात झाली. सगळ्यात महत्त्वाची चारही बुद्धिस्ट काउन्सिल आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये पाहिल्या. थर्ड काउन्सिल पाटलीपुत्र येथे झाली. मोगलीपुट्ट तिस्सा हा त्याचा चेअरमन होता. ही झाली अशोकाच्या काळात. आणि याच्यात काय झालं तर send missionaries to spread Buddhism. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची झाली ती म्हणजे अभिधम्म पिटका याचं कंपायलेशन या बुद्धिस्ट काउन्सिलमध्ये झालं. बृहद्रथ हा मौर्य घराण्याचा शेवटचा राजा आणि पुष्यमित्र शुंग, पुष्यमित्र याने हा त्याचा सेनापती होता, त्यांनी हत्या केली आणि त्यांनी शुंग डायनॅस्टीची स्थापना केली. हे पुढील लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत, Shunga dynasty post Maurya period. आता मौर्यकालीन राज्यव्यवस्था नेमकी कशी होती तर त्याचा अभ्यास आपल्याला त्याचे सोर्सेस पुन्हा तेच तेच येतील. कौटिल्याचं अर्थशास्त्र, मेगॅस्थेनिसचं इंडिका आणि अशोकाचे शिलालेख. कौटिल्यचे अर्थशास्त्र, कौटिल्य हा विविध नावांनी जाणला जायचा, चाणक्य, विष्णुगुप्त, पाक्षिणस्वामी. हा क्वेश्चन विचारला आहे राज्यसेवा पूर्वपरीक्षेला. स्वरूप कसं होतं राज्यव्यवस्थेचं, सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे केंद्रीय प्रशासन कसं होतं, तर सप्तांग थेअरी जे कौटिल्याचे अर्थशास्त्र सांगितले म्हणजे राजा किंग, अमात्य म्हणजे सेक्रेटरीज आजचे ऑफिशियल्स, Topmost officials, जनपद टेरिटरी, दुर्ग फोर्ट, कोष ट्रेजर, सेना म्हणजे आर्मी आणि मित्र फ्रेंड. ही सप्तांग थेरी कौटिल्याच्या अर्थशास्त्रातनं कळतं. ही होती सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेशनची थीम आणि त्यात होता king was regarded as a soul among the seven elements. मंत्रिपरिषद म्हणजे काउन्सिल ऑफ मिनिस्टर होतं त्या काळातलं हे, की त्या राजाला सल्ला देण्यासाठी ॲडवायझरी काउन्सिल ऑफ मिनिस्टर, बुद्धिमान, अनुभवी, चारित्र्यवान आणि निस्वार्थी मंत्र्यांची परिषद. हे स्टेट बोर्डमधलं वाक्य जशाला तसं. काही महत्त्वाचे अधिकारी हे विचारू शकतात राज्यसेवेला, जोड्या लावा अशा तशा किंवा काही कोणत्याही स्वरूपात विचारू. सन्निधाता म्हणजे ट्रेजरी ऑफिसर, समाहर्ता म्हणजे महसूल, हा अर्हता महसूल हे असं लक्षात ठेवू शकतात. कलेक्टर जनरल ऑफ रेव्हेन्यू, व्यवहारिका धर्मस्थ म्हणजे चीफ जस्टिस सिव्हिल कोर्ट आणि प्रदेशस्थ म्हणजे चीफ जस्टिस क्रिमिनल कोर्ट. इतकी बारकाईने त्यांची राज्यव्यवस्था वर्क करत होती. म्हणूनच मौर्य साम्राज्य हे पूर्ण उत्तर भारत पादक्रांत करू शकलं along with north west province. आता एकूण 18 अशा अमात्यांचा उल्लेख अर्थशास्त्रात आढळतो. प्रोव्हिन्शियल ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे प्रांतीय प्रशासन देखील होतं. मध्यवर्ती राजधानी त्याची पाटलीपुत्र होती. राज्यकारभाराच्या सोयीसाठी त्यांनी 4 विभाग केले होते आणि त्याच्या प्रत्येकाच्या स्वतंत्र राजधानी होत्या. म्हणजेच पूर्वेला तोशाली आत्ताचं ओडिसा, पश्चिम विभाग म्हणजे उज्जैनी आत्ताचं मध्य प्रदेश, दक्षिण विभाग म्हणजे सुवर्णगिरी आत्ताचं कर्नाटक आणि उत्तर विभाग तक्षशिला म्हणजे आत्ताचं पाकिस्तान. आणि या सगळ्यांची सेंट्रल राजधानी म्हणजे पाटलीपुत्र. हे जोड्या लावायला राज्यसेवा पूर्वपरीक्षा क्वेश्चन आहे. व्यापार आणि अर्थव्यवस्था कसा होता? सुव्यवस्थित कर प्रणाली, tax system was so proper की त्यात वेगवेगळे टॅक्सचा उल्लेख आढळतो आपल्याला. बळी म्हणजे लागवडीखालील जमिनीच्या प्रमाणात द्यायचा टॅक्स, भाग म्हणजे उत्पन्नातील कराचा वाटा इन्कम टॅक्स, वर्तनी म्हणजे वाहतूक कर, शुल्क म्हणजे जकात कर, व्यापारी तांड्यांचा सुरक्षेसाठी चोररज्जुक आणि सीमास्वामी यासारखे ऑफिशियल्स नेमले होते. बंदरे म्हणजे भरूच, सोपारा ही वेस्टर्न कोस्टवरती आढळतात. सोपारा हे महाराष्ट्रातला आत्ताचं नाला सोपारा. ताम्रलिप्ती म्हणजे बेंगलचा ईस्ट कोस्ट. आणि दुष्काळासाठी काही मेजर्स होते का, तर होते. आपण मगाशीच पाहिलं सोहगडा हे गोरखपूरमधलं आणि महास्थाना बोगारा बांगलादेश येथील कॉपर प्लेट इन्स्क्रिप्शन येथे होतं. सिंचन सुविधा केली, सेतुबंध, आपण सुदर्शन तलाव जो गुजरातमधला आहे तो पुष्यगुप्ताने बांधला, जो की गव्हर्नर होता गुजरातचा. आणि त्यात पुढे मग सुधारणा होत गेल्या वेगवेगळ्या डायनॅस्टी थ्रू. साहित्य काय होतं, तर आपण हा काळच समकालीन होता बुद्धिझमचा, जैनिझमचा, ज्या काळात पाली, अर्धमागधी, शूरसेनी ह्या प्राकृत भाषांचा खूप जास्त प्रमाणात प्रसार झाला. त्यामुळे त्या त्या काळात साहित्य निर्मिती ह्या भाषांमध्ये झाली अलॉंग विथ संस्कृत. अष्टाध्यायी हा जगप्रसिद्ध पाणिनीचा व्याकरणाचा ग्रंथ या काळात लिहिला गेला. स्वप्नवासवदत्त हा भास, हा जो संस्कृत साहित्यातला श्रेष्ठ नाटककार होता, याचं स्वप्नवासवदत्त हे याच काळातलं. कौटिल्याचं अर्थशास्त्र, त्रिपिटक ग्रंथांचे संपादन याच काळात. जसं आपण बघितलं की अभिधम्म पिटक थर्ड काउन्सिलमध्ये आणि पहिल्या ह्याच्यात विनयपिटक आणि सुत्तपिटक, भागवती सूत्र जैन ग्रंथ हा देखील याच काळातला. कला आणि स्थापत्य सगळ्यात जास्त महत्त्वाचं यक्ष आणि यक्षिणी यांच्या मूर्त्या. आत्ताचं म्हणजे पाटणा येथील दिदारगंज येथील चौरीधारिणीची मूर्ती, यक्षमूर्ती पारखम येथील बेसनगर मध्य प्रदेश म्हणजे आत्ता ते विदिशा येथील यक्षिणीची मूर्ती. मौर्य काळात सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं होतं की तेथील कारागिरांना दगड घडवणे म्हणजे ते शिलालेख, स्तंभलेख हे सगळे एकाच दगडातनं कोरलेले होते. अखंड दगडाचे स्तंभ, स्तूप आपल्याला त्या काळात आढळतात, कारण त्यांना त्याची एक लक्षणीय नैपुण्य त्यांना प्राप्त झालं होतं. घोटाई तंत्र म्हणजे आरशी, सम्राट अशोकाचे स्तंभ, रॉक एडिक्ट्स ज्याला म्हणतो आपण. सारनाथ सगळ्यात महत्त्वाचं स्तंभ शीर्षावरती 4 सिंहांची शिल्पकृती आपल्याला दिसताना 3 दिसतात, बॅक साईडला एक असतो. हे भारताचं नॅशनल एम्ब्लेम म्हणून स्वीकारलं. म्हणजे आर्ट आणि कल्चरमध्ये मौर्य काळात खूप जास्त प्रगती झाली होती ही आपल्याला दिसून येते. कोरीव लेण्या म्हणजे 12-12 आणि नागार्जुन टेकड्या. समाजजीवन कसं होतं, पुन्हा याचे सोर्सेस मेगॅस्थेनिस, कौटिल्य आणि उत्खनन. चातुर्वर्ण्य पद्धत रूढ होती. व्यवसायावरती भारतीय समाज सात वर्गांचे वर्णन मेगॅस्थेनिस यांनी केले होते. पुरोहित, शेतकरी, धनगर, शिकारी, व्यापारी, सैनिक, हेर म्हणजे डिटेक्टिव्ह, सरकारी अधिकारी. ह्याच्या रिलेटेड क्वेश्चन राज्यसेवा पूर्वपरीक्षेला विचारला आहे आणि त्याचं स्वरूप कसं होतं आपण बघूया पुढच्या लेक्चरमध्ये. तक्षशिला, काशी ही नगरे उद्यास आली. अनेक स्त्रिया गुप्तचर यंत्रणेत काम करत होत्या, म्हणजे इक्वॅलिटीचे प्रिन्सिपल त्या काळात होते. अशोकाच्या मृत्यूनंतर राज्यावर आलेला राजांच्या कारकिर्दीत मध्यवर्ती प्रशासन व्यवस्था कमकुवत झाली होती. सेंट्रलाइज ॲडमिनिस्ट्रेशन होतं, त्याच्यामुळे लेटर मौर्य जे राजे होते त्यांची पकड तितकी स्ट्रॉंग नव्हती आणि मग मौर्य डिक्लाइन होत गेलं. मौर्योत्तर काळात विघटित झालेल्या साम्राज्याचे पुन्हा संघटन करण्याचे काम कोणी केले? शुंग आणि सातवाहन, जो की आपण पुढे अभ्यास करणार होतो. अशा प्रकारे आपण मौर्य साम्राज्याविषयी माहिती घेतली. आता पुढचं लेक्चर आपलं प्री गुप्त आणि पोस्ट मौर्य काळाविषयी असेल. अशाच लेक्चर सिरीजसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली टेलिग्रामची लिंक कमेंट सेक्शनमध्ये टाकली जाईल, तर त्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्याच्यावरती अपडेट्स असतील, अजून महत्त्वाची इम्पॉर्टंट माहिती असेल ती आपण बघत राहू. आणि आता आपण याचे क्वेश्चन्स घेऊया. 2018 पूर्वपरीक्षा, खालीलपैकी कोणत्या शिलालेखात सम्राट अशोकाच्या धम्माची माहिती मिळते? छोटे शिलालेख, बाभरू शिलालेख, 14 शिलालेख, कलिंग शिलालेख. आता याच्यात धम्माची माहिती म्हणजे धर्माचं परिवर्तन किंवा मनपरिवर्तन त्याचं कलिंगाच्या युद्धात झालेलं, त्यामुळे हे कलिंग वाटू शकतं, पण नाही आहे. याचा आन्सर मायनर एडिक्ट्स आहे, आपण आत्ताच पाहिलं, त्यामुळे हे अभ्यासाचा मुद्दा आहे हा. इथे एलिमिनेशन टेक्निक किंवा गेसवर्क नाही चालणार. चंद्रगुप्त मौर्यांच्या राज्याचे 4 प्रांत व त्यांच्या राजधान्या हे आत्ताच पाहिलं. उत्तरपथ नॉर्थ म्हणजे तक्षशिला, पश्चिम म्हणजे वेस्ट साईडचा भाग जो की उज्जैनी, पूर्व म्हणजे दक्षिणपथ म्हणजे सुवर्णगिरी, उत्तरपथ तक्षशिला, यातनं जोडी लागते.
पुढील विजोड जोडी ओळखा. हे चाणक्य, विष्णुगुप्त, रामगुप्त, कौटिल्य, विष्णू शर्मा, पाक्षिणस्वामी. यात ही सगळी चाणक्य म्हणजेच कौटिल्याची नावं आहेत. चाणक्य, विष्णुगुप्त, कौटिल्य आणि पाक्षिणस्वामी हे दोन नाही आहेत, त्यामुळे क आणि ई एलिमिनेट होतं आहे, म्हणजे हे आन्सर आहे. खालील अ आणि ब विधाने वाचून पर्यायी उत्तरातील पर्याय निवडा. भारतीय समाजव्यवस्था 7 जातींमध्ये विभागल्याचा उल्लेख मेगॅस्थनीस करतो. मेगॅस्थनीसचा जात व व्यवसाय यात गोंधळ उडालेला दिसतो. अ आणि ब दोन्ही विधाने सत्य असून ब हे अ ची योग्य कारणमीमांसा देतं. सो याचं उत्तर समजते आपल्याला. आपण आत्ताच बघितलं की मेगॅस्थनीसने 7 जातींमध्ये विभागला, त्याने जात हा उल्लेख केला, पण जात आणि व्यवसाय ह्या दोन वेगळ्या गोष्टी होत्या हे त्याला लक्षात आलं नसावं, म्हणून अ आणि ब हे बरोबर आहे आणि ब हे अचं योग्य कारणमीमांसा आहे. अजातशत्रूबाबत पुढीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत? त्याचे नाव कोणिकसुद्धा होते. तो हर्यंका घराण्याचा शेवटचा शासक होता. त्याच्या शासनकाळात राजगृह येथे प्रथम बौद्ध परिषद आयोजित केली गेली. त्याने लिच्छवी राज्याला मगधमध्ये विलीन केले. अ ब म्हणजे याच्यात एकच काहीतरी रॉंग आहे, हे आपल्याला माहिती आहे. हे देखील आपल्याला माहिती आहे. तो शेवटचा रुलर नव्हता, म्हणजे आपला आन्सर इकडेच येतं. त्याच्या शासनकाळात राजगृह येथे हे पण आपल्याला कन्फर्म फॅक्ट माहिती आहे. आणि त्याने लिच्छवी राज्याला मगधमध्ये विलीन केले हे देखील माहिती आहे. म्हणजे आन्सर येतं अ क ड, ऑप्शन क्रमांक 2. आता खालील विधाने वाचून योग्य पर्याय निवडा. प्राचीन काळात भारतीयांनी ग्रीक नाण्यांचे अनुकरण केले कारण अ भारतीय नाण्यांचे वजन व आकार अनिश्चित असे. आपण म्हटलं होतं हे की स्टँडर्डाइज कॉईन नव्हते, म्हणजे हे बरोबर आहे. ग्रीकांची नाणी आकर्षक होती, करेक्ट. ग्रीकांची नाणी निश्चित वजनाची होती, करेक्ट. भारतीय नाणी आहत मुद्रा पद्धतीची असत, पंचमार्क कॉईन्स ज्यांना म्हणतो आपण, म्हणजे हे ऑल ऑफ the चारही कारणे बरोबर आहेत. ही झाली पूर्व परीक्षेला आलेली काही क्वेश्चन्स. आता पुढील लेक्चर असेल आपलं शुंग, सातवाहन, कण्व ह्या ज्या डायनॅस्टी होत्या, ज्या मौर्योत्तर कालखंडातल्या आणि प्रिगुप्त पिरियडमधल्या, ते आपण घेऊया. Thank you so much.